रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे पंच्याण्णव. गौरव गौरवा पुरते फळ सत्याचे संकल्पे, कठीण योगाहुनी क्षेम वोकलिया होतो श्रम. पावले मरे सिवे पाशी, क्लेश उतरती क्लेशी. तुका म्हणे बहु आणि कठीण निघालिया रणी. मी मोठा परमार्थ करणारा साधक आहे असे लोकांना आपले महत्त्व सांगितले तरी ते लोकांकडून मान मिळवण्यापुरते उपयोगी पडते, पण त्या योगाने हरिप्राप्तीचे फळ मिळते असे नाही. ते फळ योग्य अशी नामसंकीर्तनादी साधने करण्याच्या निश्चयानेच प्राप्त होते. प्राप्तीपेक्षाही प्राप्त झालेल्यांचे रक्षण करणे अवघड असते. नामसंकीर्तनादी साधनांनी विवेक वैराग्य प्राप्त होऊन संतांची संगतीही घडते, पण या प्राप्त झालेल्या साधनाचे हरिप्राप्तीपर्यंत रक्षण होणे अवघड आहे, कारण यातूनही एखादा साधक भ्रष्ट होण्याची शक्यता अधिक असते. जसे सुग्रास अन्न खाण्यापेक्षाही ते पचणे कठीण आहे, कारण खाल्लेले कोणत्या तरी कारणाने ओकले गेले तर त्यामुळे अधिकच त्रास होतो. एक मनुष्य निर्जन अरण्यात प्रवास करीत असता त्याच्या पाठीशी चोर लागले आणि तो कसा तरी धावत धावत गावाजवळ आला, पण शिवेपाशी येताच मरण पावला. तर त्या धावण्याने झालेल्या क्लेशाने शेवटी त्याला मरणकाळचे क्लेश हेच फळ दिले असे म्हणावे लागते. म्हणून प्राप्ताचे रक्षण नाही झाल्यास क्लेशच पदरात पडतात. तुकाराम महाराज म्हणतात, जो गावात शूरत्वाचा आव आणतो त्याला समरांगणावर जाण्याचा प्रसंग आला तर त्यास कठीण वाटते. त्याप्रमाणे साधक व परमार्थी म्हणवून घेणे आणि लोकांकडून सत्कार करून घेणे सोपे आहे, पण हरिप्राप्तीपर्यंत साधन करण्याचा निश्चय आणि प्राप्त झालेल्या वैराग्यादिकांचे रक्षण करणे अति अवघड आहे. हे निर्दांभिक साधकांनी लक्षात घ्यावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.